हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती मंचरे स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Priti's Audio Book. भाग्य दिले तू मला ह्या कथेचे आत्तापर्यंत आपण सहा भाग ऐकले. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच कथेचा पुढचा भाग ऐकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. त्याआधी कथेचे सर्व भाग ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भाग्य दिले तू मला भाग सातवा. मागील भागात आपण पाहिलं, नरेंद्र, मी तुला दिलेला शब्द नक्कीच पाळणार. तुझी मुलगी ह्या घरात सुखातच राहील आणि तिच्या डोक्यावर जे संकट घोंगावत आहे ना, ज्यासाठी तू तिचं लग्न शौर्यसोबत लावलं, माझी मदत मागितली, तर जोपर्यंत शौर्य नंदिनी सोबत आहेत ते त्यांच्या केसालाही धक्का लागू देणार नाहीत, कारण एवढा विश्वास मला माझ्या मुलावर आहे, ते स्वतःशीच म्हणाले. आता पुढे. सर, छोट्या मॅडम बाहेर तुमची वाट पाहत आहेत. तो खाली येताच एक नोकर पुढे येत म्हणाला. तसा तो लगेच बाहेर निघून गेला. तो बाहेर आला तेव्हा नंदिनी गाडीजवळ उभी होती. तो येताच रॉकी पटकन त्याच्याजवळ आला. रॉकी, तू त्या गाडीतून ये आणि बॉडीगार्डनाही नीट सगळं समजावून सांग. मी तिला कॉलेजला सोडायला जातोय, तुम्ही पण मागेच या, शौर्य म्हणाला. येस बॉस, रॉकी म्हणाला आणि नंदिनीसाठी असलेल्या गाडीत जाऊन बसला. त्याच्या मागे बॉडीगार्डची गाडी देखील होती. शौर्यने बटन दाबून गाडी अनलॉक केली आणि ड्रायव्हिंग सीटवर जाऊन बसला. ती अजूनही बाहेरच उभी होती. त्याने एक सुस्कारा सोडला. आत बसायला इन्व्हिटेशन हवं का? तो म्हणाला. तशी ती गोंधळली आणि पटकन गाडीत बसली. सीट बेल्ट. तिला तसंच बसलेलं पाहून तो म्हणाला. हो, ती म्हणाली आणि सीट बेल्ट लावू लागली, पण तिला ते काही जमत नव्हतं. त्याने वैतागून एकदा तिच्याकडे पाहिलं आणि घड्याळात पाहिलं. त्याला मीटिंगला खरंच उशीर होत होता. त्याने कपाळावर दोन बोटं घासली आणि लगेच तिच्या बाजूला झुकला. त्याच्या अचानक जवळ येण्याने ती मात्र गोंधळली आणि पटकन हात काढून मागे सीटला टेकून बसली. तो मात्र काहीही न बोलता सीट बेल्ट लावत होता. सेट केलेले केस, ट्रिम बियर्ड, चेहऱ्यावर थोडेसे वैतागलेले भाव. त्याचा तो चार्मिंग लुक पाहून ती त्याच्यात हरवून गेली. त्यात त्याच्या बॉडी स्प्रेचा सुगंध तिला धुंद करत होता. ती एकटक त्याला निहाळत होती. तिच्याही नकळत तिच्या हृदयाची धडधड वाढली होती. त्याचवेळी त्याने सुद्धा तिच्याकडे पाहिलं आणि ते ब्राऊन डोळे तिच्या काळ्याभोर डोळ्यात अडकले. दोघांमध्ये फक्त हवा जाईल एवढंच अंतर होतं. त्याचे गरम श्वास तिला तिच्या तोंडावर जाणवू लागले. तशी तिची चलबिचल वाढली आणि तिने गडबडून नजर वळवली. तिने नजर हटवताच तो भानावर आला.
परत त्याच्या सीटवर जाऊन बसला. त्यांनी गाडी स्टार्ट केली. पूर्ण रस्त्यात ती शांतच होती. त्याने एकदाही तिच्याकडे पाहिलं नाही आणि नाही तिच्याशी एक शब्द बोलला. सडू कुठला, कायम चेहऱ्यावर राग घेऊन फिरतो, किती बोर होतंय, ती मनातच म्हणाली. मी थोडं जवळ आलो तरी चाललं नाही आणि तो निखिल कमरेवर हात फिरवत होता, ते आवडलं वाटतं, तो सुद्धा मनातच म्हणाला. मगाशी पण त्या निखिलकडे रागात पाहत होता, पण बरंच झालं, नालायक मुद्दाम माझ्या कमरेवर हात ठेवला. पप्पा आणि मॉम होते म्हणून, नाहीतर सांगितलं असतं त्याला, ती मगाचं निखिलचं वागणं आठवून म्हणाली. हे तोंड फक्त माझ्याजवळ असल्यावरच चालतं. त्या निखिलला काही बोलायची तर हिंमत झाली नाही की काही बोलायचंच नव्हतं, तो परत मनातच म्हणाला. तिने आता सरळ मोबाईल काढला आणि तोच चाळत बसली. काहीच वेळात कॉलेज आले तशी त्याने गाडी थांबवली. ती खाली उतरणार तोच, बायको, त्याने आवाज दिला आणि तिने वैतागून त्याच्याकडे पाहिलं. नंदिनी नाव आहे माझं, समजलं? ती गुस्सात म्हणाली. हो, पण माझी तर बायकोच आहेस ना, नाही का? तो म्हणाला आणि थोडासा तिच्याजवळ झुकला. तशी ती लगेच मागे झाली. त्याने हात पुढे केला आणि तिच्या ड्रेसच्या आत गेलेलं मंगळसूत्र वर काढलं. पण ते करत असताना त्याच्या बोटांचा हलका स्पर्शसुद्धा तिला करंट देऊन गेला. माझ्या नावाचं आहे ना, मग असं जरा वर ठेवत जा, तो म्हणाला आणि तिने नाक मुरडले. हो माहीत आहे, सारखं आठवण करून द्यायची गरज नाही, कारण ते मंगळसूत्र नाही तर फास आहे माझ्या गळ्यातला, मजबुरी म्हणून घातला आहे. नाहीतर तुझ्या नावाचं मंगळसूत्रच काय, तुझं नावही मी माझ्या पुढे लावलं नसतं, ती रागात म्हणाली. कुठे ना कुठे तिच्या मनातला राग बाहेर पडत होता, कारण या लग्नात कोणीच तिची मर्जी विचारात घेतली नव्हती. हो, पण काय करणार, आता आयुष्यभर तुला हाच फास घालून फिरायचं आहे आणि कितीही इच्छा असली किंवा नसली तरीही माझं नाव तुझ्या नावापुढे लावायचं आहे, तो गालात तिरकस हसत म्हणाला. आणि त्याचं हसणं तिला डिवचण्यासाठी आहे असं तिला वाटलं तसं तिला लगेच राग आला. ती काहीही न बोलता खाली उतरली. ती तिथून जाणार तेवढ्यात त्याने परत तिला आवाज दिला. तसं तिने मागे वळून पाहिलं. ती गाडी आणि तो ड्रायव्हर तुझ्यासाठी आहे. कॉलेज सुटलं की त्याच्यासोबत घरी जायचं आणि कॉलेजलाही त्याच्यासोबतच यायचं, तो एकदम तिला ऑर्डर सोडल्याप्रमाणे म्हणाला आणि तिला असं त्याचं बोलणं अजिबात आवडलं नाही.
मला काही नकोय तुमची गाडी आणि तो ड्रायव्हरसुद्धा. माझी मी जाईन, समजलं? ती तोऱ्यात आणि रागात म्हणाली. तशा त्याच्या कपाळावर आठ्या जमा झाल्या. सांगितलं तेवढं ऐकायचं, उगाच मला जबरदस्ती करायला भाग पाडू नकोस. तो तिच्यावर नजर रोखत आणि रागात म्हणाला. दुसरं येतं तरी काय तुला जबरदस्तीशिवाय? असंच जबरदस्ती करून माझ्याशी लग्न केलंस ना? काय मिळालं तुला हे सगळं करून? झाला का तुझा बदला पूर्ण? ती यावेळी डोळ्यात पाणी आणून म्हणाली आणि लगेच खाली उतरून निघून सुद्धा गेली. तो मात्र तसाच तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत उभा होता. काहीसा विचारात हरवलेला होता. तुझ्यासोबत बदला घेण्यासाठी मला तुझ्याशी लग्न करण्याची गरज नव्हती. तो तर मी तसाही घेतलाच असता. मी हे लग्न केलं तेही फक्त तुझ्यासाठी. पण हे कदाचित तुला कधीच कळणार नाही आणि मी तुला सांगूही शकणार नाही, तो स्वतःशीच म्हणाला. बॉस, निघायचं ना? रॉकी त्याच्याजवळ येत म्हणाला. तसा तो त्याच्या विचारातून भानावर आला आणि गाडीच्या खाली उतरून मागच्या सीटवर जाऊन बसला. तसा रॉकी पुढे ड्रायव्हर शेजारी जाऊन बसला. ड्रायव्हर जो मागच्या गाडीत होता तो ड्रायव्हिंग सीटवर जाऊन बसला आणि गाडी आता ऑफिसच्या दिशेने रवाना झाली. नंदिनीसाठी ठेवलेला ड्रायव्हर आणि गाडी तिथेच उभे होते. सोबत बॉडीगार्ड कुणाला समजणार नाही असे सगळीकडे पांगले होते आणि सगळीकडे ते बारकाईने निरीक्षण करत होते. पण या सगळ्यात दोन डोळे असेही होते ज्यांनी आत्ताच नंदिनीला त्या भल्या मोठ्या पॉश गाडीतून उतरताना पाहिलं होतं. त्याच्या कपाळावर हलक्या आठ्या जमा झाल्या होत्या. नंदिनी आज तब्बल आठ दिवसानंतर तिच्या कॉलेजला आली होती. शेवटच्या वर्षाला शिकत होती ती. अचानक लग्न ठरलं आणि झालंही, त्यामुळे आठ दिवस ती कॉलेजला आली नव्हती. पण आज तिला परत एकदा कॉलेजमध्ये येऊन खूप छान वाटत होतं. तिची नजर तिची बेस्ट फ्रेंड ईशाला शोधत होती. तेवढ्यात तिला पाठीमागून कोणीतरी आवाज दिला, नंदू. आवाज आला तसं तिने मागे वळून पाहिलं आणि समोरच्या व्यक्तीला पाहून तिच्या चेहऱ्यावर स्माईल आली. हे हाय सिद, नंदिनी हसून म्हणाली आणि लगेच त्याच्याजवळ गेली. कशी आहेस तू? सिद्धार्थ तिच्याकडे पाहत म्हणाला. मी मी मजेत, तीही हसून म्हणाली. हो, मजेत तर असणारच ना, एवढ्या मोठ्या बिझनेसमन सोबत लग्न जे झालंय तुझं. पाहिलं मी मगाशी, एवढ्या मोठ्या पॉश गाडीतून आलीस ते. सिद्धार्थ तिला टोमणा मारत म्हणाला. तसा तिचा चेहरा खाडकन पडला.
ती काही बोलणार तेच तिची फ्रेंड ईशा तिथे आली. अगं नंदू, कधी आलीस तू? चल ना कॅन्टीनमध्ये बसूयात, अजून क्लासला खूप वेळ आहे, खूप बोलायचंय ग तुझ्याशी. ईशा नंदिनीचा हात धरत म्हणाली आणि तिने सोबतच एक रागीट कटाक्ष सिद्धार्थवर टाकला, कारण तो नंदिनीशी ज्या पद्धतीने बोलत होता ते सगळं तिने ऐकलं होतं. हो ईशा, जाऊयात ना. सिद्ध, तू असं का म्हणाला आत्ता? काही झालंय का? तू एवढा का चिडलेला आहेस? नंदिनीला समजतच नव्हतं तो तिच्यासोबत असं का बोलला ते. ईशा आणि तो बेस्ट फ्रेंड होते तिचे, कायम एकत्र असायचे. पण आज सिद्धार्थचं बोलणं तिच्या मनाला लागलं होतं आणि तो असं का बोलला ह्याचं कारणसुद्धा तिला जाणून घ्यायचं होतं. ती त्याच्याकडेच पाहत होती.
तशी ईशा मध्येच म्हणाली, अगं नंदू, तो कसा आहे तुला माहीत आहे ना?
सिद्धार्थचं असं नंदिनीला टोचून बोलणं आणि नंदिनीचा पडलेला चेहरा पाहून ईशा मध्येच म्हणाली, अगं नंदू, तो कसा आहे तुला माहीत आहे ना चांगलंच.
तू आज एवढ्या दिवसांनी आली आहेस ना कॉलेजला, म्हणून मुद्दाम तुझी खेचत आहे तो.
तू आज एवढ्या दिवसांनी आलीस ना कॉलेजला म्हणून मुद्दामहून तुझी खेचत आहे तो.
हो ना सिद्ध? ईशा हसून नंदिनीला म्हणाली आणि तिने रोखून सिद्धार्थकडे पाहिलं.
जास्त लक्ष नको देऊस, हो ना सिद्ध? ईशा हसून नंदिनीला म्हणाली आणि तिने रोखून सिद्धार्थकडे पाहिलं. हो नंदू, ईशा बरोबर बोलते. माझं बोलणं जास्त मनावर घेऊ नको. चला कॉफी घेऊयात आपण. सिद्धार्थ आता थोडासा हसत म्हणाला आणि पुढे चालायला पण लागला. तसा ईशाने सुटकेचा निश्वास टाकला. तिला सिद्धार्थबरोबर बोलावंच लागणार होतं. पण इकडे नंदिनीचं मात्र त्याच्या बोलण्याने समाधान झालं नव्हतं. सिद्धार्थने आत्तापर्यंत कधीच तिची अशी मस्करी केली नव्हती. आज त्याच्या डोळ्यात तिला वेगळेच काहीतरी भाव वाटत होते.
नंदू, अगं चल लवकर, कसला विचार करते? ईशा तिला विचारात हरवलेलं पाहून म्हणाली. हो चल जाऊयात, मला नोट्स हव्या आहेत हा, नंदिनी भानावर येत म्हणाली. डोंट वरी, काढून ठेवल्यात मी तुझ्यासाठी, देते नंतर, ईशासुद्धा हसून म्हणाली. आणि मग दोघीही कॅन्टीनमध्ये गेल्या. इकडे ऑफिसमध्ये शौर्य आला तसा मीटिंगमध्ये बिझी झाला होता. लग्नाच्या गडबडीत त्याचं खूप सारं काम पेंडिंग राहिलं होतं. त्यामुळे कालपासून सलग एकामागोमाग एक मीटिंग शेड्यूल केलेल्या होत्या. दुपारी लंच ब्रेक झाला तसा तो थोडा फ्री झाला. त्याने लॅपटॉप बंद केला आणि अंगात असलेलं ब्लेझर काढून चेअरवर अडकवलं. मागे डोकं टेकून डोळे बंद करून तो शांत बसला.
सकाळपासून शेड्यूल खूप जास्त बिझी होतं. एका मागोमाग एक मीटिंग्स चालू होत्या. त्याला श्वास घ्यायलाही उसंत मिळाली नव्हती. त्यामुळे आता त्याला थोडं रिलॅक्स वाटत होतं. पण डोळे बंद केल्यामुळे दुसऱ्या क्षणी त्याच्या नजरेसमोर ते काजळाने भरलेले काळेभोर डोळे आले, जे थोडेसे बावरलेले होते. ते गुलाबी ओठ जे घट्ट मिटलेले होते. सगळ्यात लक्षवेधक तर तिच्या ओठांच्या खाली असलेला तो काळा तीट होता. सीट बेल्ट लावताना तिच्याजवळ गेल्यावर त्याला मोह आवरला नाही आणि त्याने तिच्याकडे पाहिलं होतं. आणि आता उगाच आपण तिच्याकडे पाहिलं असं त्याला वाटत होतं. कारण जेव्हा जेव्हा तो डोळे बंद करत होता त्याला तिचा चेहरा आठवत होता. काही केल्या तिचा चेहरा त्याच्या नजरेसमोरून जात नव्हता. त्याने वैतागून डोळे उघडले. शौर्य, ही मुलगी तुला खरंच सुखाने जगू देणार नाहीये. का आठवती एवढी ती? त्याने डोक्याला हात लावला. तेवढ्यात दारावर टकटक झाली आणि तो तिच्या विचारातून बाहेर आला आणि जरासा सावरून बसला. येस, त्याने आतून आवाज दिला. तसा रॉकी आत आला. रॉकी, काही महत्त्वाचं आहे का? नसेल तर एकटं सोड मला प्लीज, तो डोक्याला हात लावून म्हणाला, जे आता दुखायला लागलं होतं. त्याचा तो अवतार पाहून रॉकीसुद्धा थोडासा चाचरला. सॉरी बॉस, ते तुम्ही सांगितलेली सगळी माहिती काढली आहे, पण ठीक आहे, मी नंतर येतो, रॉकी त्याला असं डोकं धरून बसलेलं पाहून म्हणाला. बॉसची तब्येत बरी नाही हे त्याला कळून चुकलं. पण रॉकी जे काही बोलला ते ऐकून शौर्यने लगेच त्याच्याकडे पाहिलं. कुठे माहिती? शौर्य अधीरतेने म्हणाला. तसे रॉकीने त्याच्याजवळ असलेला एनवलप त्याच्यासमोर धरला. बॉस, तुम्ही ठीक आहात ना? रॉकीने थोडं दबकत पण काळजीने विचारलं. हो, गोळी घेतली की ठीक होईल, तो म्हणाला आणि त्याने अधीरतेने ते एनवलप उघडलं. त्यात काही लोकांचे फोटो होते. शौर्य बारकाईने ते सगळं पाहत होता. अजून काही माहिती मिळाली आहे का? शौर्य ते एनवलप बंद करत म्हणाला. येस बॉस, त्या आणि त्यांचे आईबाबा तीन वर्षापूर्वी मुंबईत राहायला आले. त्याच्या आधी ते दिल्लीमध्ये राहत होते. इथे मुंबईमध्ये त्यांना जास्त कोणी ओळखत नाही, कारण त्यांच्या बाबाचा सगळा बिझनेस दिल्लीमध्येच होता.
तीन वर्षापूर्वी त्यांनी कॉलेज जॉईन केलं. कॉलेजमध्ये एक मैत्रीण आहे त्यांची, ईशा नावाची. आणि रॉकी मध्येच बोलताना अडखळला. तसं शौर्यने त्याच्याकडे पाहिलं. आणखी काय? लक्ष देऊन ऐकणारा शौर्य प्रश्नार्थक नजरेने रॉकीला म्हणाला. आणि एक मित्र देखील आहे, सिद्धार्थ नावाचा. मी माहिती काढली तेव्हा मला असं समजलं की त्याला मॅडम आवडतात, पण हे अजून मॅडमला माहीत नाहीये. रॉकी शौर्यचा अंदाज घेत म्हणाला. पण त्याचा चेहरा पूर्ण निर्विकार होता. ओके, ये तू आता. आणि हो, या सिद्धार्थच्या मागे आपली माणसं लाव. मला याच्या प्रत्येक गोष्टीची खबर हवी आहे. शौर्य रॉकीवर नजर रोखत म्हणाला. तसा रॉकी काय ते समजून गेला. येस बॉस, तुम्ही काळजी करू नका. मी लगेच आपली माणसं त्याच्या मागावर लावतो. मी लंच आणि गोळी पाठवतो, रॉकी म्हणाला आणि तिथून लगेच केबिनच्या बाहेर पडला. रॉकी गेला तसा शौर्य परत एकदा विचारात हरवला. मिस नंदिनी राणे, अजून किती आणि काय काय राज आहेत तुझे? तू तर काही सांगणार नाहीस. आता एकच व्यक्ती आहे जे मला सगळं खरं सांगू शकते, शौर्य स्वतःशीच विचार करत म्हणाला. कथेचा हा भाग इथेच संपतो. भेटूयात कथेच्या पुढच्या भागात. तोपर्यंत बाय बाय.